धर्माचे पालन धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवावेना. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनिया बाण फिरे हेची आम्हा करणे काम बीज वाढवावेना. नाही भिडभार नाही भिडभार तुका म्हणे सान थोर हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. विठ्ठल विठ्ठल.
मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शरदिन्दु समाकारे परब्रह्मस्वरूपिणी वासरापीठनिलये सरस्वती नमोस्तुते. सदाशिवसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वंदे गुरुपरम्पराम्. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गंगातरङ्गरमणीयजटाकलापं गौरी निरन्तर विभूषितवामभागं नारायणप्रियमरङ्गमदापहारं वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथं. महायोगपीठे भीमरथ्या वरं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्.
पांडुरंग करू
डॉक्टर कृष्णा बबनराव घुगे यांनी महाराजांना हार घालण्यासाठी पुढे यावं.
पांडुरंग
हार घालण्यासाठी पुढे यावं. घुगे महाराजांना हार घालण्यासाठी.
पुकारा पुकारा ना बोला काय. सकाळचे अन्नदाते श्री बालाजी ज्ञानदेवराव घुगे आणि श्री हनुमान सीतारामजी घुगे यांनी महाराजांना हार घालण्यासाठी पुढे यावं. तसेच संध्याकाळचे अन्नदाते गजानन भिकाजी कांदे यांनी सुद्धा हार घालण्यासाठी पुढे यावं.
विठाला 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 पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांजिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका दयांजी केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदो श्री चरणा श्री गुरुंजे ते नमस्कारुनी आता. धर्माचे पालन, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. प्रस्तुत प्राप्त कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु वैराग्याचे शिरोमणी देहू निवासी तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग आहे. प्रस्तुत अभंगाच्या द्वारे जगद्गुरु तुकोबाराय संतांचं अवतार कार्य, संतांच्या अवताराचं निमित्त त्या ठिकाणी प्रस्तुत करतात. संत कशा करता प्रगट होत असतात? धर्माचे पालन, धर्माचं पालन करण्याकरता संत अवतरित होत असतात. करणे पाखंड खंडन, पाखंडाचं खंडन करण्याकरता संत त्या ठिकाणी अवतरित होतात. तुकोबाराय म्हणतात आमचं कामच आहे, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. सर्वांच्या मुखामध्ये बीजस्वरूप असणारा भगवंताचं नामस्मरण यावं, हेची आम्हा करणे काम.
धर्माचं पालन करत असताना धर्माच्या विरुद्ध कोणी बोलत असेल, धर्माच्या विरुद्ध कोणी वागत असेल, त्याच्याकरता म्हणजे काय आहे आमच्याकडे? तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन या बाण फेरी. त्याच्यासाठी तीक्ष्ण उत्तर आहेत, तीक्ष्ण उत्तर बाण आमच्याकडे आहेत. आणि आम्ही धर्माच्या विरुद्ध बोलत असताना, धर्माच्या विरुद्ध जे बोलणार आहेत त्यांच्या विरुद्ध बोलत असताना म्हणजे कुणाची भीडभाड ठेवत नाही. भीडभाड मग कोणी असेल, लहान असेल, मोठा असेल, तुका म्हणे सान थोर विठाला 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 विठाला. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी वक्त्या नात्याने द्यावाचा अल्पसा परिहार्थ असा भगवंताच्या असीम कृपेने, थोर साधू संतांच्या कृपाशीर्वादाने चालत असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह तथा शिव महापुराण कथा ज्ञानयुक्त परमदैवत अमरेश्वर भगवंताच्या छत्रछायेखाली सानिध्यामध्ये कृपाशीर्वादाने चालत असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह अत्यंत पवित्र, अत्यंत निसर्गरम्य अशा प्रकारचं ठिकाण हे अमरेश्वराचं ठिकाण. काही ठिकाणी निसर्गरम्य नसताना निसर्गरम्य म्हणावं लागतं, परंतु इथं वास्तविकता निसर्गरम्यता आहे. पाणी आहे बाजून, एक टापू असल्यासारखं असणार हे ठिकाण आणि त्या ठिकाणाचं वैभव त्या ठिकाणी वाढवत आहेत भगवान भोलेनाथ अमरेश्वर भगवान. श्री संत भगवान बाबा यांचं सुंदर अशा प्रकारचं मंदिर झालेलं आहे. आणि संपूर्ण अंबरवाडीकर ग्रामस्थ दरवर्षी सालाबाद प्रमाणे त्या ठिकाणी मोठ्या उत्साहानं, मोठ्या प्रेमानं, मोठ्या आनंदानं या सप्ताहाचं त्या ठिकाणी आयोजन करतात. संपूर्ण ग्रामस्थ आपलं धन, आपला निधी जमा करून या सप्ताहाचं त्या ठिकाणी आयोजन करतात. ज्या सप्ताहाच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या साधना त्या ठिकाणी आपल्याला घडत असतात. कोणाला काकडा भजन घडत असेल, कोणाला ज्ञानेश्वरी पारायण घडत असेल, कोणाला गाथा भजन, कोणाला कथा श्रवण, कोणाला कीर्तन श्रवण, कोणाला हरिपाठ, म्हणले कोणी पंक्ती केली अन्नदान, म्हणजे कोणाला पंक्ती नाही घडली, म्हणजे सेवा केली, मंडप साफ करणं, स्वयंपाक करणं, जेवण वाढण्याची सेवा करणं, कोण्या ना कोण्या प्रकारानं या सप्ताहामध्ये सर्वांचा त्या ठिकाणी सहभाग आहे. सर्वांच्या सहभागातून या सप्ताहाचं आयोजन केलं जातं. जो मनुष्य देवाला, धर्माला, संताला, संप्रदायाला विसरत चाललेला आहे, त्याला देवाचं, संप्रदायाचं, धर्माचं, संतांचं ज्ञान करून देण्याचं काम त्या ठिकाणी सप्ताह करत असतो. वेगवेगळ्या कारणामुळे गावामध्ये झालेली मनभेद मतभेद मिटवण्याचं काम सप्ताह करत असतो. वेगवेगळ्या कारणामुळे गावामध्ये पडलेली दुफळी मिटवण्याचं काम त्या ठिकाणी सप्ताह करत असतो. सप्ताहाचाच एक असा मंडप आहे जिथं एकमेकांचं जमत असेल, पटत असेल, परंतु सगळे एका मंडपाखाली येतात. तो मंडप म्हणजे सप्ताहाचा मंडप. वेगवेगळ्या कारणामुळे फाटलेलं गाव शिवण्याचं काम करतो तो सप्ताह करत असतो. म्हणून सप्ताह करणे ही काळाची गरज आहे. गावा गावामध्ये सर्वांमध्ये येणारी एकता हा सप्ताहाचा फार मोठा त्या ठिकाणी लाभ आहे. आणि या वर्षीच्या सप्ताहाची आजची दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा ग्रामस्थांच्या वतीने, कार्यकर्ते मंडळीच्या वतीने, भजनी मंडळीच्या वतीने ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. आणि या सेवेकरता उपस्थित सर्व गुरुजन मंडळी, गायनाचारी मंडळी, मृदंगाचारी मंडळी, महाराज मंडळी, आपण सर्व देवावर, संतावर, धर्मावर, अमरेश्वर भगवंतावरती प्रेम करणारे धर्मप्रेमी सज्जन, भक्तिमती माता आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये प्राप्त वेळेमध्ये सेवा करायची. विठाला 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 विठाला. प्रस्तुत सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबरायांचा, ज्या तुकोबरायांना वैराग्याची शिरोमणी त्या ठिकाणी म्हटलं जातं, ज्या तुकोबरायांना वारकरी संप्रदायाचा कळस शिखर त्या ठिकाणी म्हटलं जातं, त्या तुकोबरायांनी संतांचं त्यांचं अवतार कार्य काय आहे, संत अवतारित अवतरित कशाला होतात याच्याविषयी आपल्याला सांगतात. म्हणजे या ठिकाणी या जगामध्ये तुम्ही आम्ही जन्माला येतो, देवही अवतरित होतात आणि संत सुद्धा येतात. तिघां तिघांना येण्याची कारण वेगवेगळी आणि तिघांचा येण्याचा उद्देश सुद्धा वेगवेगळा आहे. म्हणजे तुम्ही आम्ही जन्माला येतो, कशामुळे जन्माला येतो?
म्हणजे आपण केलेलं कर्म आहे, कर्मामुळे आपल्याला भोग प्रदान करण्याकरता जन्माला यावं लागतं, मानव देहाला यावं लागतं. भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कर्मणा जायते जंतुः कर्मणैव विलीयते सुखम दुःखम भयम क्षेमम कर्मणा एव अभिपद्यते. जीवनामध्ये येणार सुख दुःख किंवा जन्मच प्राप्त होणं किंवा मरण प्राप्त होणं हे सर्व कर्माचा खेळ आहे. तुम्हाला शरीर जे प्राप्त झालेले हे कर्मानुसार त्या ठिकाणी केले कर्म झाले, तेची भोगा आले उपजले मेले ऐसे किती. म्हणजे आपल्याला जे शरीर प्राप्त झालं ते कर्मानुसार आहे. बरं, देवाला म्हणजे जे शरीर प्राप्त झालं, देव जे येतात अवतरित होतात, देवाला कर्म आहे का? म्हणजे देवाला कर्म नाही. मग देव अवतरित का होतात? अहो म्हणजे भक्तांनी त्यांना भाग पाडलं यायला. भक्त त्यांना आग्रह करतात, प्रार्थना करतात आणि भक्ताच्या आग्रह खातर त्या ठिकाणी देवाला यावं लागतं, प्रकट व्हावं लागतं, अवतरित व्हावं लागतं. आणि याला रूपाबळे रूपाला आणलं, देवाला त्या ठिकाणी स्वरूपाला आणलं. कोणी आणलं म्हणजे भाविकांनी आणलं, भक्तांनी आणलं. तिसरे येणारे आहे संत. अरे संत कशामुळे येतात? भक्तांनी आणले जातं का त्यांना, किंवा त्यांना कर्म आणले जातं? म्हणजे कर्मही नाही त्यांना आणि त्यांना कोणी आणत नाही, ते स्वतः येतात. देवाला आणावं लागतं, आपल्याला यावं लागतं आणि संत स्वतः त्या ठिकाणी येतात. म्हणजे संत कशाला येतात स्वतः? ते पाहतात हे मनुष्य जन्म यांना कशासाठी प्राप्त झालेला आणि करत काय आहे. बुडत हे जग न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. हे जग बुडायला लागलेले. म्हणजे कुठं बुडायला, कोणतं पाणी आलं, कोणतं पूर आला. अहो बुडणं म्हणजे फक्त पाण्यामध्येच नाही, पुन्हा पुन्हा जन्माला येणं आणि पुन्हा पुन्हा मरणं हा सगळ्यात मोठा पूर आहे. या पुरामध्ये तुम्ही आम्ही वाहत चाललेलो. जन्माला येणं मरणं, जन्माला येणं मरणं, जन्माला येणं मरणं. आणि संताला त्या ठिकाणी पाहवत नाही. संताला आपली क्यू येते, दया येते, तळमळ वाटते आणि तळमळीपोटी त्या ठिकाणी संत अवतरित होत असतात. म्हणजे आपल्या येण्याचा उद्देश काय? म्हणजे जे काही कर्म आहे ते कर्म करणं. देवाचा येण्याचा उद्देश काय? देवाचा येण्याचा उद्देश सांगितला आहे. आता आपण कारण पहिलं, उद्देश काय? परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. म्हणजे धर्माचं रक्षण करण्याकरता, साधूचं रक्षण करण्याकरता, दुष्टांचा नाश करण्याकरता त्या ठिकाणी देव प्रगट होत असतो. भक्ता राखे पायापाशी दुर्जनांचे संभारे.
दुर्जनाची
भक्ताला पायापाशी राखायचं आणि दुर्जनाचा संभार करायचा. म्हणजे देवाचं हे अवतार कार्य, देवाचा अवताराला येण्याचा उद्देश आहे.
म्हणजे संत कशासाठी त्या ठिकाणी अवतरित होतात, संतांच्या येण्याचा उद्देश काय, तो उद्देश सांगितला अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन म्हणजे संत अवतरित होतात धर्माचं पालन करण्याकरता, धर्म लोकांकडून करून घेण्याकरता त्या ठिकाणी संत अवतरित होतात. म्हणजे धर्म कशाला मानावं, या धर्माचं पालन करायचं. धर्म म्हणजे काय? धर्म शब्दाचा अर्थ जर पाहिला, धरणे या धातूपासून त्या ठिकाणी धर्म शब्द तयार होतो. धार्यते इति धर्म, जो धारण केला जातो त्याला धर्म म्हटलं जातं. धर्म शब्दाचा असा एकच विशिष्ट अर्थ आहे असं नाही. धर्म शब्द हा व्यापक आहे, याचे अनेक अर्थ आहेत. म्हणजे काय काय अर्थ होतात धर्म शब्दाचे अर्थ? म्हणजे आपण जो परमार्थ करतो, जी साधना करतो, त्या साधनेला सुद्धा धर्म म्हणतात. भागवतामध्ये वर्णन आहे, धर्मस्य अपवर्ग्यस्य नार्थ अर्थाय उपकल्प्यते. म्हणजे आपण जो धर्म करतो म्हणजे परमार्थ करतो, जप तप पूजा कीर्तन भजन अन्नदान धनदान, हा जो सगळा परमार्थ आहे, या परमार्थाला सुद्धा त्या ठिकाणी धर्म म्हटलेले आहे. शास्त्रविहित कर्म, शास्त्रानं सांगितलं हे करा याला धर्म म्हटलेलं आहे, आणि शास्त्रानं सांगितलं हे करू नका त्याला अधर्म म्हटलेले आहे. विठ्ठलाला विठ्ठला. शास्त्रविहित कर्म धर्म आणि शास्त्र निषिद्ध कर्म अधर्म आहे. म्हणजे कसं, शास्त्रानं सांगितलं मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव, स्वाध्याय प्रवचनाभ्याम मा प्रमदितव्यम. हा सर्व झाला धर्म. आणि शास्त्रानं सांगितलं मा हिंसा सर्व भूतानी, हिंसा करू नये, हिंसा करणं अधर्म आहे. पुढे सांगितलं काय, कलंजम न भक्षेत मदिराम न पिबेत, दारू पिऊ नये, मांस भक्षण करू नये. हे करणं म्हणजे काय आहे? अधर्म आहे. म्हणजे धर्माच्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत. धर्माचं व्यापक स्वरूप जर पाहिजे झालं, ज्या ज्या व्यक्तीचं जे जे कर्तव्य आहे तो तो त्या व्यक्तीचा धर्म आहे. आपण सर्व त्या ठिकाणी